यांनी परवा GST उत्सव साजरा केला. मला सांगा, GST 28% काही नेहरूंनी लावला होता का? लावला ह्यांनीच,कमी केला ह्यांनीच आणि उत्सव साजरा कोण करतंय? हेच. अरे तुमचं नेमकं चाललंय काय? बरं मला सांगा, विकास काय केला? प्रत्येक नागरिकाला पक्क घर बांधून देणार होते, मिळालं? स्मार्ट सिटी बनवणार होते, झाल्या? आदर्श गावं तयार करणार होते, झाले? शेतकऱ्याला हमी भाव देणार होता, मिळाला? महागाई कमी करणार होते, झाली? 2 कोटी रोजगार देणार होते, मिळाले? 15 लाख खात्यावर जमा करणार होते, झाले? 1 रुपयात स्वयंपाकाचा गॅस मिळणार होता, मिळाला? स्वच्छतेच्या सोयी होणार होत्या, झाल्या? झालं काय? डिजिटल इंडिया काय झालं त्याचं? मेक इन इंडिया काय झालं त्याचं? स्किल इंडिया काय झालं त्याचं? आत्मनिर्भर भारत काय झालं त्याचं? 42% पोरं बेरोजगार आहेत. तुमच्या मंचरमध्ये सगळी शिकलेली पोरं बेकार हिंडताना दिसतील. कांद्याचं उत्पादन करावं तर निर्यात बंदी, 40% त्याच्यावर कर. करायचं काय? कसला विकास केला तुम्ही? महायुतीत वर एकत्र आहेत आणि मंचरमध्ये का आपलं आपल्याला आपल्याला वाटेकरी नको. मग तुम्ही कुणासाठी लढताय? जनतेसाठी का तुमच्या वाट्यासाठी? नेमकं काय चाललंय? मी परवा पुण्यात होतो.